चालेल चला.
चौदा हजार रुपये एकर आहे आमच्याकडे.
हा ना, काढणी.
लागवड आहे तोच भाव.
आणि काढणी ती
म्हणजे लावून काढून आहे ना, लावून काढून पन्नास हजार रुपये एकरी खर्च, बाकी पावडरी बिवडरी
तीस हजार रुपये तेच पडत.
आणि सातशे आणि आठशे मध्ये काय भाव निघते, काय निघेल त्याच्यामध्ये?
पन्नास हजार खर्च,
आठशे नाही नाही का, लागवडीचे पैसे नाही निघणार, खर्च नाही वसूल होणार पूर्ण.
पन्नास हजार खर्चच आहे काढायचे लावा,
बरोबर आहे.
पूर्ण सातशे आठशे रुपये.
बाकीचा खर्च वेगळाच, खत औषध.
बियाणे वेगळं.
त्यांना आम्ही पंधरा दिवसापासून येऊ राहिलो.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikhade आपल्या farmasset या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख तीस एप्रिल दोन हजार पंचवीस, वार बुधवार, सकाळचे वाजले नऊ आणि आपण आहोत पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये. आज अक्षय तृतीयाचा दिवस आहे मित्रांनो. साडेतीन साडेतीन मुहूर्तांपैकी एक मुहूर्त आहे मित्रांनो. आज सरासरी कांदा बाजारभाव काय चालतो, बरेच व्यापाऱ्यांचा जो स्टॉकचा माल घेण्याचा आहे ते मुहूर्त राहतो. तर जाणून घेऊ आजचे पुढील पाच ते दहा मिनिटांमध्ये सगळे उन्हाळ कांदा बाजारभाव. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला ट्रॅक्टर आणि पिकअपमधील दोन्ही पण सरासरी बाजारभाव अंदाज कळून जाईल. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नंतर पिकअपचा पण व्हिडिओ आहे, आधी ट्रॅक्टरचा आहे नंतर पिकअपचा आहे आणि एक सरासरीचा अंदाज येऊन जाईल. आजचे कांदा बाजारभाव तुम्हाला बघायला मिळेल. चॅनलला कनेक्ट राहा, शेतकरी बांधवांना शेअर करा. धन्यवाद. ट्रॅक्टरमध्ये लिलाव चालू झाले मित्रांनो. क्वालिटीनुसार तुम्हाला पहिल्या नागापासून उन्हाळ कांदे सगळे बाजारभाव बघायला मिळेल. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, नंतर पिकअपचा पण व्हिडिओ आहे, सरासरी एक अंदाज येऊन जाईल. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. पहिलंच ना काही क्वालिटी बघू शकता कांद्याची, उन्हाळ्याचा आहे, ॲव्हरेज माल आहे. किती गेला हा?
नऊशे नव्वद.
नऊशे नव्वद रुपये, एक हजाराला कमी गेला. आज अक्षय तृतीयाचं मुहूर्त होतं, वाटलं होतं लोकांना काय शेतकऱ्यांना काहीतरी होईल.
नाही झालं आता त्याला काय.
ठीक आहे, एक हजार ए नऊशे नव्वद. गाव कोणतं? कोराटे. हा किती गेला दादा?
नऊशे रुपये.
हा नऊशे दोन रुपये गेला. क्वालिटी बघू शकता कांद्याची. ट्रॅक्टर मधलाच कांदा आहे. कुठला आहे कांदा? वडळी भुईचा आहे.
परवडणार नाही वर्षी.
या या भावात नाही परवडणार. ठीक आहे, नऊशे रुपये गेला. सुपर क्वालिटी माल आहे, कलर चांगला आहे कांद्याला. आठशे एक्कावन्न, साडे आठशेच रुपये झाला. क्वालिटी बघू शकता कांद्याची. कुठला आहे कांदा? पिंपळगावचाच. काय वगैरे का बाबा? किती गेला? सातशे ऐंशी रुपये. कुठला आहे कांदा? दीक्षेचा कांदा आहे. परवडतंय का बाबा या भावात?
नाही ना दादा,
सरासरी काय मार्केट जायला पाहिजे तेव्हा?
आता
बाराशे तेराशे झाला पाहिजे हा कांदा.
बाराशे ते तेराशे पर्यंत.
माल आहे ना तो.
उत्पादन खर्च सुद्धा निघणार नाही याच्यामध्ये.
काय निघणार आहे दादा?
सरासरी एकरी तुमचा किती खर्च होईल यावर्षी?
एकरी खर्च भरपूर होईल माऊली, या भावात नाही ना परवडत काहीच आम्हाला.
पण मग या भावात नाही परवडणार. ठीक आहे, चालेल. गाव कोणतं आपलं?
दीक्षी.
दीक्षी. साडेपाचशे रुपये गोल्टी गेली. कुठली गोल्टी काका? ठीक आहे, वरकडे. कांदे साठवले का?
ओके.
कुठले आहे सांग दादा?
हा आऊन
आवनखेडचे. कांदे आणले का?
कांदे आणि ते अजून निलावायचं आहे.
काय भाव गेले? निलाव व्हायचं आहे. ठीक, तेराशे रुपये गेले.
काल गेले ते तेराशे रुपये.
ठीक आहे, धन्यवाद. काय भाव गेले काका? आठशे ऐंशी रुपये गेला. नऊशेला वीस रुपये कमी. कुठला आहे दादा कांदा? शिरसगावचा कांदा. साठवला का नाही कांदा? ठीक.
नऊशे
नऊशे एक्कावन्न, साडे नऊशे रुपये झाला. कांद्याची क्वालिटी चांगली पण भाव कमी. कुठला आहे आता कांदा? चिंचखेडचा. ठीक.
एक हजार वरखेडा एक हजार रुपये गेला. क्वालिटी बघू शकता, खाकी कलर मध्ये कांदा आहे वरखेडाचं. काय बघायला माऊली?
एक हजार नऊ ना रे.
एक हजार नऊ ॲव्हरेज माल मीडियम साईज मध्ये. क्वालिटी बघू शकता कांद्याची. गाव कोणतं? आंबा वरखेडा. एक हजार रुपये झाला. क्वालिटी चांगली आहे, कलर चांगला आहे, क्वालिटी बघू शकता कांद्याची. गाव कोणता दादा? हा काय भाव गेला?
एक हजार
एक हजार चोपन्न रुपये गेला. क्वालिटी बघू शकता कांद्याची. कुठला आहे आता कांदा?
करंजवनचा कांदा आहे.
काल काय भाव गेला आता?
काल आज कांदा तेराशे रुपये गेला.
काल हाच कांदा तेराशे रुपये गेला, आज अकराशे पूर्ण नाही गेला, साडे दहाच झाला.
अकराशे नाही, एक हजार.
क्वालिटी बघू शकता कांद्याची.
कांदा एक नंबर आहे आणि तोच एकच कांदा इकडे जास्त गेला, साडे अकरा गेला तोच कांदा बरं का, एकच मालकाचा एकच कांदा.
हा किती गेला? हा साडे अकरा गेला. ठीक, एकच कांदा आहे. ठीक आहे, चालेल चला.
आज का बरं झालं?
जागेवर जागेवर फरक आहे, जागेवर. हा साडे अकरा झाला ना?
साडे अकरा किती बघा पावती बारा पंधरा पा एवढा फरक पडला एकच.
बारा पंधरा, बाराशे पंधरा, दोन जवळपास दीडशे रुपयाचा फरक पडला. ठीक ठीक.
एक हजार सत्तर.
एक हजार सत्तर रुपये झाला. क्वालिटी बघू शकता याची मोठ्या साईज मध्ये. गाव कोणतं काका?
क्या?
सुकेरा. ॲव्हरेज माल आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची ॲव्हरेज. काय बघायला? सातशे ऐंशी. ठीक.
सातशे.
नऊशे एक्कावन्न रुपये, साडे नऊशे झाला. गाव कोणता दादा? ठीक. एक हजार एक्कावन्न रुपये. गाव कुठला आहे कांदा? कारसूळ. सातशे चाळीस रुपये ॲव्हरेज आहे मीडियम साईज मध्ये. गाव कोणतं? केतकी.
चारशे.
चारशे रुपये. सुपर क्वालिटी मध्ये क्वालिटी बघू शकता कांद्याची. डबल टिबल पत्तीमध्ये कांदा ड्राय माल आहे. काय बघायला दादा आज?
सोळाशे रुपये.
सोळाशे. कुठला आहे कांदा?
करंजवन.
करंजवनचा कांदा आहे. वन थाउजंड सोळा सोळाशे रुपये झाला. One thousand six hundred Karanjwan. बियाणं कोणतं आहे दादा?
तर हे पुन्हा फुरसुंदी.
पुन्हा फुरसुंगी. साठवलं नाही का? नाही साठवलं नाही का?
नाही, साठवायचं आहे आता आता
अजून साठवायचं. ठीक, धन्यवाद.
काय भाव गेला?
किती गेला?
ते किती भाव घ्या?
नऊशे ऐंशी का नऊशे साठ? नऊशे ऐंशी रुपये. कुठला आहे कांदा? वडणे. आठशे तीस रुपये गेला. क्वालिटी बघू शकता, ॲव्हरेज माल आहे, ट्रॅक्टर मधलंच आहे. आठशे तीस. जांभुडके काका काय गेला?
हा झाला ना. आपला नाही ते.
आपला नाही. बाराशे नव्वद रुपये. क्वालिटी बघू शकता मीडियम साईज मध्ये, कलर चांगला आहे, डबल पत्तीमध्ये. तेराशेला दहा कमी. गाव कोणतं? बियाणं कोणतं आहे? पुन्हा फुरसुंगी. किती गेले दादा करंजवन?
काय भाव गेला? हो, काय भाव गेला?
चौदाशे एक्क्याण्णव, पंधराशेला नऊ रुपये कमी राहिले फक्त. क्वालिटी बघू शकता डबल पत्तीमध्ये. कुठला आहे करंजवनचा? बियाणं कोणतं आहे दादा हे? येलोराचं बियाणं आहे. ठीक आहे, सुपर क्वालिटी आहे. चौदा एक्क्याण्णव रुपये. साठवलं नाही का? काहीच नाही. ठीक. सातशे. कुठला आहे कांदा? पालखेडचा ॲव्हरेज माल आहे. क्वालिटी बघू शकता. सातशे पुरा सातशे. किती गेला काका? अकरा एक्कावन्न. एक्कावन्न का एक्क्याण्णव? एक्कावन्न. साडे अकरा रुपये झाला. क्वालिटी बघू शकता. कुठला आहे कांदा? साकोर.
गोल्टी आहे ट्रॅक्टर मधली. ॲव्हरेज तीनशे रुपये.
तीनशे तीनशे.
ठीक.
चौदाशे पंच्याऐंशी.
चौदा पंच्याऐंशी रुपये झाला. सुपर क्वालिटीमध्ये डबल पत्ती हा आपण करंजवनचाच कांदा आहे. चौदाशे पंच्याऐंशी रुपये डबल पत्ती, कलर चांगला आहे, ड्राय माल आहे.
चौदा पंच्याऐंशी.
चौदाशे पंच्याऐंशी रुपये झाला सुपर क्वालिटीमध्ये करंजवन. बियाणं कोणतं आहे?
एलोरा गुलाबी.
येलोरा गुलाबीचं. किती दिवस झाले तरी कांदा काढून?
कांदा महिना पंधरा दिवस झाले.
पंधरा एक दिवस झाले. ठीक आहे. साठवले नाही का?
नाही.
ओके, चालेल चालेल. सुपर क्वालिटी करंजवन चौदाशे एक रुपये झाला. क्वालिटी मीडियम साईजमध्ये डबल पत्ती करंजवनचाच. काय बघायला काका?
बाराशे भाव.
तो बाराशे बावन्न रुपये गेला. ठीक. सातशे एकतीस रुपये. कुठला आहे कांदा? सोनजामचा कांदा आहे. सातशे एकतीस ॲव्हरेज माल आहे. ठीक. काय बघायला नाही माहिती. पावणे तेराशे रुपये, बारा पंच्याहत्तर झाला. क्वालिटी बघू शकता कांद्याची डबल पत्तीमध्ये. वरखेडा. बियाणं कोणतं आहे आता हे? घरगुतीचे. काय गेला काका?
आठशे पंधरा.
आठशे पंधरा रुपये ॲव्हरेज आहे मीडियम साईजमध्ये. कुठला आहे कांदा?
मोडे.
मोडीचा आहे. किती गेला काका? अकराशे नव्वद. बाराशेला दहा रुपये कमी राहिला. क्वालिटी बघू शकता कांद्याची. बियाणं कोणतं आहे?
बियाणं भीमा भीमा.
घरगुती भीमाचं आहे. साठवला का नाही?
नाही नाही.
नाही साठवलं. ठीक. अकराशे जाईल. ठीक आहे. वन थाउजंड वन हंड्रेड, अकराशे रुपये जायले. हा डबल पत्तीमध्येच आहे कांदा. हा किती गेला?
तो नऊशे काय झाले?
नऊशे जाईल. ठीक.
नऊशे सत्तर.
नऊशे सत्तर रुपये. पिंपळनेरचाच आहे. क्वालिटी बघू शकता. ॲव्हरेज नऊशे सत्तर. साठवले की नाही?
नऊशे एक.
नऊशे एक्कावन्न, साडे नऊशे रुपये झाला. कुठला आहे आता कांदा? वडनेरचा आहे.
अकराशे अकरा.
अकराशे अकरा रुपये गेला. कुठला आहे आता कांदा?
कोकणगाव.
कोकणगावचा आहे. हा किती गेला?
बाराशे एक.
बाराशे एक रुपये. गरवा क्वालिटी, गरवा कलर मध्ये क्वालिटी बघू शकता कांद्याची, ड्राय माली. कुठला आहे आता कांदा? बोरगाव. ते इकडं. ठीक. एक हजार रुपये गेला ॲव्हरेज माल आहे मीडियम साईज मध्ये. कलर चांगला आहे कांद्याला. गाव कोणतं काका?
तीसगाव.
तिसगाव. काय बघायला?
निलावच नाही झाला. का झालं? निलावच नाही गेला हो?
आठशे पंचवीस रुपये झाला ॲव्हरेज माल आहे. गाव कोणता दादा? बहादुरी. तिसगाव बहादुरीचा कांदा आहे. काय बघायला माऊली? आठशे रुपये गेला. आठशे एक्कावन्न रुपये, साडे आठशे रुपये झाला. आयरगावचा. आयरगावचा वडनेरचा आहे. ठीक आहे, चालेल. कोणता आहे तुमचा? किती गेला तो?
चौदा अठ्ठावीस.
चौदाशे अठ्ठावीस रुपये. कुठला आहे कांदा?
पिंपळणारे.
पिंपळनेरचा कांदा आहे. चौदाशे अठ्ठावीस रुपये. सुपर क्वालिटीमध्ये डबल पत्ती. हा farmasset. बियाणं कोणतं आहे काका?
येलोराच आहे.
येलोराचं बियाणं आहे. साठवलं का नाही कांदा?
मग साठविले ना.
ठीक आहे.
हा.
कांदा बाजार परवडतोय का या भावामध्ये आता सध्या?
बाजार भाव तर नाही
पण नाही ना.
हा
चौदा पंधरा
बाजार भावात नाही परवडत. पंधरा सोळा रुपये विकला तर परवडले भले.
हे कांदे सुपर क्वालिटी पंधराशे वरती जायला पाहिजे होते.
सरासरी चौदा पंधरा रुपये मार्केट पाहिजे, दुसरं काही नको. सुपर सतरा अठरा रुपये तरी विकायला पाहिजे हा.
ठीक आहे. आणि जर ॲव्हरेज बघितलं तर सातशे आठशे रुपये चालू आहे आजच्या ॲव्हरेज. सातशे आठशे ते हजार पर्यंत चालू आहे.
सातशे आणि आठशे काय परवडत नाही, खर्च निघत नाही.
नाही बरोबर, बरोबर आहे.
खर्च नाही निघतो.
सरासरी बाराशेच्या पुढे तरी जायला पाहिजे सरासरी,
बाराशे ते पंधराशेच्या पुढेच पाहिजे, एवढंच पाहिजे आपल्याला.
तर मार्केट परवडेल, नाही तर उत्पादन खर्च सुद्धा नाही निघणार या भावात.
लागवडीचा खर्च किती वाढला?
बरोबर आहे. लागवडीचा आणि काढायचा जवळजवळ पंचवीस तीस हजार रुपये निघून जात.
डिझेल वाढले मला, भाव भाडे भाव वाढला परत सगळ्याच गोष्टी.
ठीक आहे, चालेल चला.
चौदा हजार रुपये एकर आहे आमच्याकडे लागवड तोच भाव
हा ना, काढणी.
आणि काढणी ती
काढणे. तीस हजार रुपये तेच पडत.
आणि सातशे आणि आठशे मध्ये काय भाव निघते, काय निघेल त्याच्यामध्ये?
आठशे नाही नाही का लागवडीचे पैसे नाही निघणार, खर्च नाही वसूल होणार पूर्ण.
बरोबर आहे.
पूर्ण सातशे आठशे रुपये
बाकीचा खर्च वेगळाच, खत औषध.
आणि आम्ही पंधरा दिवसापासून येऊ राहिलो, तरी पहिल्यांदा भेट जाईल.
पहिल्यांदा झाली का? ठीक आहे, चालेल चला, धन्यवाद. नऊशे चौदा रुपये गेला. कुठला आहे कांदा? कुठला आहे कांदा? चिंचखेडचा आहे. हा किती गेला माऊली?
आठशे नव्वद.
आठशे नव्वद रुपये जाईल. कुठला आहे कांदा?
शिरोडे.
शिरवाडी वणीचा आहे, आठशे नव्वद रुपये. हा किती गेला माऊली? हा एक हजार रुपये. मीडियम साईज मध्ये क्वालिटी क्वालिटी बघू शकता. गाव कोणता काका? साकोरा. सातशे ऐंशी रुपये, आठशे वीस रुपये कमी. गाव कोणतं? वडनेर. किती गेला माऊली? सातशे सातशे साठ रुपये. गाव कोणतं? वणी. काय गेले काका? आठशे साठ रुपये गेला. क्वालिटी बघू शकता. पिकअप मधला कांदा आहे मीडियम साईज मध्ये. कुठला आहे काका कांदा? ठीक, धन्यवाद. किती गेला भाऊ हा? नऊशे बारा. कुठला आहे कांदा? खेरवाडीचा कांदा आहे, नऊशे बारा रुपये.
अठराशे काय नऊशे अठरा.
नऊशे अठरा रुपये गेला. नऊशे अठरा. कुठला आहे कांदा?
नंदुरबार.
नंदुरबारचा कांदा आहे, नऊशे अठरा रुपये गेला. क्वालिटी बघू शकता. बियाणं कोणतं आहे काका?
पुन्हा पुढची.
आणि साठवला का नाही काही कांदा?
नाही साठवलं नाही.
ठीक आहे, चालेल चला. गाडी पिकअप आहे का मोठी?
मोठी चार सात.
ओके. साडेआठशे रुपये गेला. ॲव्हरेज कांदा आहे मीडियम साईज मध्ये. कुठला आहे हा कांदा? ओके. हा काय बघायला? हा अकराशे, वन थाउजंड वन हंड्रेड, अकराशे रुपये गेला. कलर चांगला आहे कांद्याला, साईजला चांगला आहे. कुठला आहे कांदा?
दात्याने.
दाते farmasser साडेआठशे रुपये. कुठला आहे कांदा? पालखेड बांधाऱ्याचा आहे, साडेआठशे रुपये. क्वालिटी बघू शकता कांद्याची. बियाणं कोणतं आहे? प्रशांत. साठवला का? ठीक. काय बघायला भाऊ हा? आठशे एकवीस रुपये. कुठला आहे कांदा? चितेगावचा कांदा आहे, आठशे एकवीस रुपये. ठीक. गोल्टी काय गेली माऊली? तीनशे एकाहत्तर रुपये गोल्टी गेली. क्वालिटी बघू शकता गोल्टीची. ठीक. कुठली गोल्टी? काय बघायला माऊली?
तेराशे रुपये. प्रसादचा आहे का कांदा?
घरगुती.
घरगुती बियाणं आहे. ठीक आहे. तेराशे रुपये गेले. क्वालिटी बघू शकता कांद्याची. गाव कोणता दादा?
देवळीवणे.
देवळावणी.
देवळीवणे.
देवळीवणी, तालुका
तालुका कळवण.
कळवण. ठीक. काय गेला? हा, आठशे रुपये गेला. ताजा कांदा आहे, क्वालिटी बघू शकता उन्हाळ्याचा. गाव कोणता दादा? तालुका दिंडोरी. हा किती गेला? ठीक. एक हजार सतरा रुपये गेला हा. कलर चांगला आहे कांद्याला, मोठ्या साईज मध्ये. गाव कोणता दादा आपलं? तालुका सटाणा. आणि साठवलं की नाही कांदा काही? साठवणूक केली की नाही?
हो, साठवलं.
साठवले. ठीक. काय बघले दादा?
काय नऊशे पंधरा.
नऊशे पंधरा रुपये गेला. क्वालिटी बघू शकता कांद्याची, चांगला कांदा होता. काल परवा आणला होता कधी याच्या आधी? काय भाव गेले होते?
काल अकराशे रुपये द्यायला.
अकराशे रुपये जायला होते. ठीक आहे. आज नऊशे पंधरा म्हणजे जवळपास दोनशे रुपयाचा फरक पडला. ओके. गाव कोणतं?
खेरवाडी.
थेरवाडी. हा किती गेला तुमचा आहे? हा काय गेला होता आता?
सहाशे अकरा.
सहाशे अकरा रुपये. रिजेक्शन माल आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची. का कलरच असा का?
हो, रिजेक्शन माल नाही असं काही म्हणू नका.
चांगला आहे का?
तुमचा व्हिडिओ आम्हाला रोज आम्ही पाहतो. कलर डाऊन आहे फक्त.
कलर डाऊन आहे. पाणी जास्त झालं, कमी झालं मग पाणी?
पाणी जास्त झालं पण ऊन जास्त आहे.
ठीक आहे, उन्हामुळं झालं. हो. ओके, रिजेक्शन नाही. ठीक आहे, रिजेक्शन नाही, उन्हामुळं पत्ती खराब झाली कांद्याची. गाव कोणतं आपलं?
सुक्या ना.
सुके ना. ओके. काय बघले दादा? एक हजार ऐंशी रुपये. कुठला आहे दादा कांदा? साखरेचा कांदा एक हजार ऐंशी रुपये. क्वालिटी बघू शकता कांद्याची. ठीक आहे. पावणे अकरा गेला. किती गेला भाऊ?
नऊ शहाण्णव.
नऊशे शहाण्णव. एक हजारला चार रुपये कमी गेला. क्वालिटी बघू शकता कांद्याची. गाव कोणता दादा?
नवापाडा.
तालुका साक्री.
साखरी.
काय बघायला दादा? सातशे सातशे नव्वद. सातशे नव्वद रुपये. आठशेला दहा रुपये कमी गेला. आठशेला दहा रुपये कमी. गाव कोणता दादा? चितेगाव. काय बघायला काका? किती गेला भाव? किती गेला? नऊशे एक्केचाळीस रुपये गेला. Nine hundred forty one. कुठला आहे कांदा? धूम पिंपळगाव. ठीक. सातशे तीस रुपये गेला हा.
डायरेक्ट भाव डाऊन झाला.
डायरेक्ट निम्म्याला निम्म्या तुटलं मार्केट. सातशे तीस रुपये गेले फक्त. सातशे तीस रुपये गेले. क्वालिटी बघू शकता कांद्याची. याच्या आधी आणला होता कांदा?
याच्या आधी नाही, लासलगावला नेला होता.
काय भाव गेला तिकडे? ठीक. हा किती गेला दादा? हा आठशे नव्वद रुपये गेला. क्वालिटी बघू शकता कांद्याची. चाळीस पंचेचाळीस प्लस साईज आहे. गाव कोणता दादा? ठीक. एक हजार रुपये. कुठला आहे कांदा? कसबे सुकेण्याचा कांदा आहे. कलर चांगला आहे. एक हजार रुपये गेला. ठीक. काय गेला हो काका?
सव्वा आठशे रुपये मीडियम साईजमध्ये. तर मित्रांनो, अशा प्रकारे आजचे सरासरी कांदा बाजार भाव आपल्याला बघायला मिळाले. ॲव्हरेज जर बघितलं तर ॲव्हरेज सातशे, आठशे, नऊशे ते हजार रुपयेपर्यंत, आठशे ते हजार रुपयेपर्यंत सरासरी कांदा बाजार भाव चालू आहे. बाकीचे स्टॉकचे माल आहे सुपर क्वालिटीमध्ये ते बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा रुपयेपर्यंत चालू आहे. सुपर क्वालिटी ड्राय माल मीडियम साईजमध्ये कलर चांगला आहे ज्या मालांना ते माल जवळपास चौदा, पंधरा, सोळा रुपयेपर्यंत जाऊ राहिले. आणि त्याच्यापेक्षा जे माल जे आहे जे थोडे हलक्या क्वालिटीचे ते बाराशे तेरा आणि त्याच्यापेक्षा जे हलके आहे मित्रांनो ते हजारच्या आत चालू आहे सरासरी कांदा बाजारभाव. गोल्टीचा विचार करता मित्रांनो, गोल्टी तीनशे रुपयापासून तर सातशे रुपयेपर्यंत चालू आहे. खादीची पण सरासरी तीच लेवल आहे, जवळपास तीनशे चारशे रुपयापासून तर सहाशे ते सातशे रुपयेपर्यंत खाद आपल्याला बघायला मिळाली. तुमच्याकडे आजचा कांदा बाजारभाव काय निघाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला असेल तर एक लाईक करून जा. धन्यवाद.